एक चुटकी सिंदूर याची किंमत त्यांनी समजून घेतली असती तर कदाचित कित्येक स्त्रियांचं मंगळसूत्र ओवाळून गेले नसतं. पण ते विसरले की हा देश फक्त रक्ताने नव्हे तर सिंदूरानेही शपथ घेतो की तो संहार सहन करणार नाही. ज्या महिलांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतीला गोळ्या झाडण्यात आल्या, त्यांच्या कपाळावरचं सिंदूर पुसण्यात आलं, त्या आक्रोशाला आता उत्तर मिळालंय. 2025च्या पहिल्या महिन्यात पहलगामच्या शांत डोंगरात रक्ताचा वर्षाव झाला. स्त्रियांच्या समोर त्यांच्या नवऱ्यांवर अंधाधुंद गोळ्या झाडण्यात आल्या. त्या सिंदूराची किंमत त्यांनी त्यांच्या अश्रूंनी मोजली. ज्या वेळेस शांततेच्या नावावर अश्रू मागितले गेले त्यावेळेस आमचं उत्तर शौर्य होतं. ऑपरेशन सिंदूर हे केवळ सैनिकी कारवाई नव्हती, ही त्या प्रत्येक महिलेसाठी घेतलेली शपथ होती की तुझ्या सिंदूरासाठी आम्ही युद्धभूमीवर उतरू. या ऑपरेशनमध्ये 14 कट्टर दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. हे ऑपरेशन त्या प्रत्येक विधवा स्त्रीच्या डोळ्यातील पाणी पुसण्यासाठी होतं. त्यांना वाटलं असेल की एक चुटकी सिंदूर फक्त सौंदर्याचं प्रतीक आहे, पण त्यांनी ओळखलं नाही की ती चुटकी म्हणजे इतिहास आहे, बंधन आहे आणि संहाराचा रुद्रावतार होण्याचं बळही. आपण फक्त त्यांचा बदला घेत नाही, आपण त्यांना दाखवतो की कोणत्याही सिंदुरासमोर हात उंचावले तर त्यावर भारताचा रोष कोसळतो. शहीदांचा सूड घेतलाच गेला, पण या प्रत्येक अश्रूंचं उत्तरही देश म्हणून आपण देणार आहोत. आणि म्हणूनच आपण विसरू नका, सिंदूर पुसला जाऊ शकतो, पण त्याचा तेज तो इतिहास घडवतो.